शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुरबाड तालुका संपर्क प्रमुख श्री संतोष परशुराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30/8/2024 रोजी मुरबाड तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केले असून सर्वसामान्य जनतेला या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुरबाड तालुक्यातील कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, महाराष्ट्र विद्युत महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, मुरबाड नगरपंचायत या सर्व विभागांमध्ये जनसामान्यांना सर्व सुविधा मिळाव्यात, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फुटावी, तसेच सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं व जनतेच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चामध्ये अनेक मुद्द्यांना हात घातला असून काही ठळक मुद्दे डीजे न्यूज मुरबाडच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.